बापू के लिए भाजपा हानिकारक है. बाहुबली को किसने मारा याचे उत्तर सापडले असले तरी सांगोला विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार शहाजीबापूंचा गेम कुणी केला याचे उत्तर सापडताना दिसत नव्हते. मात्र खुद्द पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीच याविषयी स्पष्ट कबुली दिल्याने महायुतीतील अंतर्गत राजकारणाचा विदारक चेहरा समोर आलेला दिसतो आहे. सांगोला विधानसभा निवडणुकीमध्ये तत्कालीन विद्यमान आमदार असणारे शहाजीबापू पाटील यांनी आपली ताकद पणाला लावली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी सांगोला तालुक्यात आणून विकासाचे नवे पर्व सुरू केले होते. एवढेच नव्हे तर शहाजी बापूंना मंत्रिमंडळात स्थान मिळेल असाही आशावाद त्यावेळेस व्यक्त केला जात होता. बापू गॅरंटीने निवडून येतील अशाही अनेकांनी पैजा लावल्या होत्या, पण बापूचा करेक्ट कार्यक्रम करण्याचे नियोजन आखले गेले आणि बापूंच्या सुसाट असणाऱ्या गाडीचा ब्रेक दाबण्याचे कारस्थान भाजपाच्या मंडळींनी केले. नुकत्याच झालेल्या सांगोला येथील कार्यक्रमात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याविषयीची स्पष्ट कबुली देत बापूंचा करेक्ट कार्यक्रम केल्याचे जाहीर केले. महायुतीचा धर्म पाळला गेला नाही आणि बापूंचा राजकीय बळी घेण्यात आला. याविषयीच्या चर्चा सध्या सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात जोरात सुरू असून भाजपावाले कशा पद्धतीने युती धर्म न पाळता स्वकीयांचाच गेम वाजवतात याचा बेसूर चेहरा समोर आला आहे. शहाजी बापूंनी मात्र आपला युतीधर्म पाळत लोकसभा निवडणुकीत प्रामाणिकपणाची परिसीमा गाठली आणि त्यांच्या वाट्याला मात्र या प्रामाणिकपणाचे फळ म्हणून विधानसभेत पराभव घडवून आणला गेला. राजकारणातला हा विचित्र अनुभव पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या समोर आला आहे याची सध्या जोरदार चर्चा होताना दिसत आहे.